आजचा जन्मदिवस म्हणून आम्ही दरवर्षीप्रमाणे गोरगरीब विद्यार्थी ज्या ज्या कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये आहेत त्यांना नोटबुक वा वाटण्याचा आमचा दरवर्षीचा संकल्प असतो. आणि दरवर्षी वाढदिवसाच्या दिवशी वृक्षारोपण आम्ही पाच झाडं तरी लावतो. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जेवढे जेवढे वाढदिवस केले त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण औंधच्या सगळ्या परिसरातली झाडं सगळी झाडं या ठिकाणी मी लावलेली आहेत. आणि त्यामुळे झाडाचा संकल्प या ठिकाणी का करावाच, पर्यावरण वाचवायचं, वाचवलं तर भविष्यामध्ये आपल्याला जो आता काल परवा जो पाऊस दिसला तो पर्यावरण सगळीकडे वाचलेलं आहे. त्यामुळं एवढा मोठा पाऊस बत्तीस वर्षामध्ये जो पडला नाही तो तीन दिवसामध्ये पाऊस या ठिकाणी पडला. आणि आपण जर झाडाची कत्तल करत राहिलो तर भविष्यामध्ये आपल्याला हवा तर चांगली मिळणारच नाही. त्यामुळे प्रदूषण वाढल्यानंतर अख्ख्या पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी आमच्या घराण्याची काँग्रेस पक्षाची निष्ठा किती आहे, किती वर्ष आम्ही काँग्रेसबरोबर आहोत आणि मला या ठिकाणी विधानसभेचे तिकीट त्यांनी द्यावं असं बाळासाहेब थोरातांना ह्यापूर्वी मी सांगितलेलं आहे. विजय वडेट्टीवारांची वेळ अजून मिळालेली नाही. पृथ्वीराज बाबांना भेटायचं आहे. नितीश राऊत म्हणले मी नागपूरला असतो, ज्यावेळेस मी मुंबईला येईल त्यावेळेस मी तुम्हाला जरूर भेटेल, कारण त्यांचा मुलगा हा युथ काँग्रेसचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, त्याच्या हाताखाली आदिती काम करते. त्यामुळं मला अपेक्षा आहे किंवा विधानसभेचं तिकीट मिळालं तर आमच्या भागामध्ये जास्तीत जास्त काम आतापर्यंत कोणाला करता आलं नाही. आणि शिवाजीनगर मतदारसंघामध्ये काय कामं आहेत असे आठ दहा कामं मला चांगली माहिती आहेत की आपल्याला माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे जे मुंबईला हायकोर्ट आहे ते पुण्याच्या शिवाजीनगरला आणण्याचा माझा मनोज आहे. कारण ते जर शिवाजीनगरला आणलं तर आमच्या पुण्यातली जी मंडळी आहेत ही मंडळी मुंबईला जायला चार तास जातात.
याच्या अगोदर तुम्ही असा काही प्रयत्न केला आहे?
हायकोर्टामध्ये आम्ही अनेक वेळा पत्रव्यवहार केला, राष्ट्रपती पंतप्रधानांनी अजून काय त्यांचं काही लोकांचं म्हणणं आहे कोल्हापूरला न्यावं, काही लोकांचं म्हणणं पुण्याला आहे, त्याच्यामध्ये अजून एकमत होत नाही. कागदपत्रे अनेक उत्तरं आली, त्याचा विचार आम्ही करतोय. कारण हा केंद्र शासनाच्या अंडरमधला प्रश्न आहे, हा कोर्ट हा राज्य सरकारच्या अंडरमधला प्रश्न नाही आहे. त्यामुळे कोर्ट जर शिवाजीनगरमध्ये आलं नवीन बिल्डिंगमध्ये हायकोर्ट, तर आमच्या सगळ्या इथल्या लोकांना अतिशय चांगलं काम करायची संधी मिळणार आहे. अनेक वकील आहेत आमच्या इथं, सुनील गायकवाड आहेत, हे अनेक लोकांना इथं संधी मिळेल. हेच लोक आणतील निवडून.
ठीक आहे. छत्रपती न्यूज ट्वेंटी फोरशी संवाद साधल्याबद्दल आपले धन्यवाद. आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
चूक आहेत. आणि पुण्यातले दोन तीन ज्येष्ठ मंडळी ज्यांना लोकसभेमध्ये नाकारलं, त्यांची इच्छा आहे की तीन लाख चौऱ्याहत्तर हजाराचा हा मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी साठ हजार म्हणजे जवळजवळ साठ टक्के मतदार हे मराठा आहे, चाळीस टक्के म्हणजे इतर समाजाची लोक या ठिकाणी राहतात. त्यांना हा मतदारसंघ अतिशय सोपा वाटतो, म्हणून ते दोन तीन लोक इकडे डोकावतात की आम्हाला तिकीट मिळालं तर आम्ही आमदार होऊ. परंतु शिवाजीनगर मतदारसंघातले सर्व युवक आणि मतदार इतके जागृत आहेत की बाहेरचा उमेदवार जर इथं लादला तर त्याचं डिपॉझिट जाईल.